लाडक्या बाप्पाचं उद्याला विसर्जन आहे. 11 दिवस मोठ्या जल्लोषामध्ये गणपती बाप्पाचं सर्वत्र उत्साह होता आणि उद्याला गणपती बाप्पाचं जे विसर्जन आहे आणि मी सध्याला उभा आहे ते आसना नदीच्या काठ्याला उभा आहे. आसना हा तर हा गणपती विसर्जनासाठी कृत्रिमरित्या उभारलेला एक तळ्या टाईप गणपती विसर्जनासाठी या ठिकाणी महापालिकेचा हा स्तुत्य उपक्रम आपल्याला एकंदर पाहायला मिळतो. या संदर्भात माहिती देण्यासाठी याची जी पाहणी करतात, म्हणजे की पाणी कशा पद्धतीनं सोडलं पाहिजे, ह्या सगळ्यांची जी निगा करतात ते माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे उद्यासाठी?
उद्याचं नियोजन हे कृत्रिम तलाव आम्ही 2 दिवसापासून याचं काम चालू आहे.
बरं.
हे रस्त्याचं पूर्ण साफसफाई, घाट व घाटाची पूर्ण साफसफाई, इथे मोटर लावून आम्ही पाणी ते कृत्रिम तलावामध्ये घेत आहोत. कारण उद्या जर पाणी कमी पडलं तर हे पंप वगैरे सगळं चालूच ठेवणार आहोत आम्ही.
बरं. तर किती याची पाणी, किती क्षमता आहे याची आणि कशा पद्धतीनं तुम्ही हे तयार केलं आहे आणि किती फूट वगैरे आहे आणि किती फुटाचे गणपती यामध्ये विसर्जन करता येतील, काय सांगाल?
यामध्ये 5 फुटापेक्षा कमी गणपती इथे विसर्जित करण्यात येतात आणि त्यापेक्षा मोठे गणपती हे पुढे गोदावरीला तिकडे विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे.
एकंदर किती लिटर पाणी बसेल किंवा किती साठा होईल यामध्ये?
यामध्ये 12 ते 14 लिटर, 14 लाख लिटर पाण्याची व्यवस्था केलेली आहे हौदामध्ये.
ओके. एकंदर आपण पाहायला गेलं तर कृत्रिमरित्या उभारलेला हा एक छोटासा डॅम आपण ज्याला म्हणू त्या पद्धतीने या ठिकाणी उभारलेला आहे. महापालिकेचा एकंदर स्तुत्य उपक्रम आपण ज्याला म्हणू की न इतरत्र गणपती कुठेही न टाकता, म्हणजे की नदीमध्ये न टाकता या कृत्रिमरित्या तलावामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करता यावं यासाठी या तलावाची उभारणी केलेली आहे. एकंदर पाहायला गेलं तर या तलावामध्ये एकंदर 12 लाख लिटर पाणी बसेल एवढ्या मोठ्या पद्धतीनं हे तलाव जे कृत्रिमरित्या तयार केलेलं आहे यामध्ये सध्याला पाणी सोडलं जातं आहे आणि एकंदर 5 फुटापर्यंत गणपती यामध्ये विसर्जन करता येतील अशा पद्धतीनं या तलावाची उभारणी करण्यात आलेली आहे आणि उद्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन आहे. नेमकं या स्तुत्य उपक्रमासाठी हा स्तुत्य उपक्रम आहे आणि याची भरभरून चर्चा होते, कारण इतरत्र गणपती विसर्जन न करता एखाद्या कृत्रिम तलावामध्ये आपण गणपती जर करता विसर्जन केलं तर त्याचा मोठा आपल्याला फायदा होऊ शकतो. माझा सहकारी कॅमेरामॅन जयसह मी नितीन नरवाडे. थांबूया तिथं. पाहत रहा Bola Nanded.